पिंकी, आता तू मला पकड, मला पकड आता. आता मी तुला पकडलं होतं ना, हा महाराज गेला आता, आता तू या राज आहे. हा मला पकड, तू पकड, मी पाहतो इकडे, तू पकड. हा.
हा तू पाय, मी पकडतो तुले, मी पकडतो.
बेटा इकडे ये बरं, इकडे एक गोष्ट विचारायची आहे, इकडे ये बरं.
काय म्हणत आहे काका? काय काका, येऊ राहिलो, थांबा. हा सांगा, काय म्हणत आहे? आमच्या गावचे तर नाही दिसू राहिले तुम्ही, दुसऱ्या गावचे दिसू राहिले, नवीनच दिसू राहिले बा. हा काय काम आहे सांगा बरं.
बेटा कमला खोटे इकडेच राहते का?
हो काका, ते माझी आईच आहे. इकडल्या गल्लीत जा तुम्ही, तिकडेच आहे आमचं घर.
घरी आहे का बेटा तुझी आई?
हो काका, घरीच आहे. चला मी तुम्हाला घेऊन चालतो माझ्या घरी. घरीच आहे माझी आई, माय बाबा बी आहे घरी.
बरं चाल बेटा, चाल चाल बरं घेऊन.
हो चला काका.
का हो निर्मला, तू तर लग्नाला गेली होती ना, मग आली बी का लगे लग्नाहून?
हो ना कांताबाई, गेली होती मी, 2 दिवस राहिली आणि चालली आली बा. हळदीच्या दिवशी गेली, लग्न लावलं आणि बस त्याच दिवशी चालली आली लगे घरी. घरी कोणी करणारं बी नाही आहे ना बाई, काय कुठं थांबाव. आपल्याला थांबायला भेटते का एक दिवस बी कुठं? आपल्याला नाही थांबायला भेटत.
हो बाई ना, आपल्याला नाही थांबायला भेटत कुठं, घरीच आपल्याला राहते पुरे कामं, काय थांबाव कुठं. नवरदेव कसा होता तर?
हो व, मस्त जोडा घोडा एकदम शोभून दिसत होता. नवरदेव मस्त दिसत होता, नवरीन बी मस्त दिसत होती. लहान अंधन गेलं बाई, इतकं अंधन गेलं, लय अंधन गेलं. छोटं मोठ्या सामानपासून तो एकदम छोट्या सामानपासून तो मोठ्या सामानापर्यंत गेलं बाई. आणि एवढं अंधन गेलं, भरपूर अंधन गेलं. पुरे 2 ट्रक भरले होते म्हटलं अंधानं.
हो का, लय अंधन गेलं मग?
हो हो माय, लय अंधन गेलं. आणि लग्न पण मस्त केलं, मस्त जेवण होतं, बफे होतं ना बफे, उभ्यानं जेवा. आणि माय काय काय होतं जेवाले, लय होतं काही काही, काय कायचं तर मला नावही नाही येत, असं असं होतं माय तिथं जेवाले. हो का, मस्त लग्न केलं मग त्या बहिणीनं पोरीचं, मस्त लग्न केलं. एकूण ते एकच पोरगी होती ना? हो व, एकूण ते एकच पोरगी होती. मग म्हणे चांगलं जंक्शन लग्न करू म्हणे धुमधडाक्यामध्ये, केलं बी ताईनं, मस्त लग्न केलं. हो बाई, साऱ्या पैशावाल्याच्या गोष्टी आहे. हां, आमच्यासारख्या गरिबाचं काय आहे? हां, काही नाही. 2 टाईमची भाकर बी भेटली तेच मोठी गोष्ट आहे आम्हाला, नाही?
काय लेव कमला अशी म्हणतं. हां, आपल्या घरी आपण बरोबर आहे, त्याच्या घरी ते बरोबर आहेत. हां, आपल्या घरचे आपण अमीर, त्याच्या घरचे ते अमीर. आपल्याला काय करावं लागते कोणाचं अमिरीचं आणि गरिबीचं? आपलं घर भलं आणि आपण भलं, नाही?
हो कांताबाई, हे बरोबर बोलले तू. आपण भलं, आपण आपलं घर भलं. आपण आपल्या परीनं बरोबर आहे, ते त्याच्या परीनं बरोबर आहे. आपल्या परीनं जसं होते तसं आपण करायचं, त्याच्या परीनं जसं होते ते करतात, नाही?
हो चंद्रकला. आई आई आई, कोणीतरी गटावाला साहेब आलं, ते विचारत होते कमलाबाईचं घर कोणतं आहे, तर आम्ही ना सांगितलं आमची साई आहे म्हणून. तर गोल्या घेऊन येत आहे गटावाला साहेब आले, तर येऊच राहिले ते लोक.
माय बाई, कोणते गटावाले साहेब? हां, कोणते गटावाले साहेब? मी तर गट गीट काही उचलला नाही बाई ना. हां, कोणते गटावाले साहेब? मी तर जितके गट होते ते सारे क्लिअर करून दिले. हां, सारे भरले. मग आता कोणता गटावाला साहेब आला माय मला विचारत? मी तर गट काढलाच नाही अजून.
नाही ना कमला, काही गलती झाली असेल, कोणत्या दुसरं दुसऱ्या कमलाला धुंडत असेल, तुला नशीन ढुंढत. हां, काय तुला गट नाही काढला तर मग काय भिव राहिली एवढी? राहू दे ना, येऊ दे ना, कोण आहे तर येऊ दे.
नाही पण कांताबाई, भेव लागते ना की बा आपण कोणता गट नाही काढला, काही नाही काढला आणि कोण आलं बा आपल्याला विचारायला? हां, गट काढला म्हणून कुठून भरावं माय पैसे आता? गटवाला आला तर मग आमचीच तर खायची सोय नाही माय घरात नाही, कुठून गट भरा?
ताई, कमला डोकं फोडे तुम्हीच आहे ना?
हा, ते कमला डोकं फोडे तर मीच आहो, पण मी ना तर कोणता गट गीट नाही उचलला बापा. आणि तुम्ही कसे काय आले? जे उचलले होते ते मी ना क्लिअर केले, साऱ्या गटाईचे पैसे भरले मी ना. तुम्ही कसे काय आले बापा?
ताई, हा गट आताचा नाही आहे. हा गट जेव्हा नोटबंदी नव्हती झाली का तेव्हाचा गट आहे. लय जुना गट आहे, तुम्ही ना उचलला होता, तेव्हाचा गट आहे हा.
नोटबंदीच्या वेळेस तर मीनं गट नव्हता उचलला बा, मीनं नव्हता उचलला गट. माया नावावर त्या एका बाईनं उचलला होता आणि ते बाई तर बापा गाव सोडून चालली गेली. न नोटबंदीच्या वेळेस म्हणत होते बा लोक की पुरे गट बंद झाले, गट बंद झाले. तर मग आम्हाला वाटलं बा की गट बंद झाले बा, माफ झाले गट, म्हणून आम्ही ना काही भरले नव्हते बा त्या बाईनं पैसे. ते बाई तर गेली आता घर सोडून आणि मा नावावर उचलून दिला होता बा मी ना त्या बाईला गट.
हा हो, तुम्ही ना उचलून दिला असेल तुमच्या नावानं, ते काही आम्हाला माहीत नाही, पण तुमच्या नावानं गट उचलेला आहे तर पैसे तुम्हालाच भरावे लागतील.
नाही नाही बाप्पा, मी कुठून भरीन पैसे? मी पहिलेच तर गरीब आहो. हां, मीच तर कसं बसं माझ्या घर चालवतं. हां, मी कशी राहतो, कसं खातो आम्ही, आमचं आम्हाला माहीत. आणि मी कुठून पैसे भरणार तुमचे?
काय झालं भाऊ, बरोबर सांगा बरं तुम्ही, काय झालं काय नाही बरोबर सांगा.
हा पा ताई, यायच्या नावानं गट उचलला होता. हे म्हणतात ना, मी ना नाही उचलला होता, मी ना दुसऱ्याला उचलून दिला होता. कोणाला उचलून दिला होता, पण यायच्या नावानं उचलून दिला होता. मग तो मग नोटबंदी झाली, नोटबंदी झाली तर लोकांना गट भरलेच नाही. भरले नाही तर आता आता आमच्या ऑफिसवाल्यानं पुरी लिस्ट जाहीर केली की ज्यानं ज्यानं गट नाही भरले त्यानं आणि त्याच्या त्याच्या घरी जाऊन आता वसुली करणार आम्ही गटची, म्हणून मी आलेलो आहो बुवा.
हा पण भाऊ, त्या बाईचं बी खरं आहे. तुम्ही एवढ्या दिवसानंतर कसे काय आले पैसे मागायले? हां, एवढ्या दिवसानं कसे काय आले तुम्ही? नोटबंदी कधी झाली होती, आता कोणता टाईम आहे आणि एवढ्या उशिरानं कसे काय आले तुम्ही? हां, तुमची बी गलती आहे ना? हां, तुमची गलती आहे.
आणि ते म्हणत आहे ना की मीनं नव्हते उचलले, दुसऱ्या बाईनं उचलून दिला, दुसऱ्या बाईला गट उचलून दिला होता हिनं हिच्या नावावर. आणि ते बाई आता गाव सोडून चालली गेलेली आहे, म्हणून आता ते भरू नाही शकत. ते कुठून भरेन, तिची परिस्थिती नाही आहे. तेच बिचारी कसं बसं घर चालवते तिचं, हां, कशी बशी खाते, तिची सोय नाही आहे पैसे आदल्याची. आणि ते काय तुमचे पैसे भरीन? हां, गरीब बाई आहे ते एकदम.
हो ताई, तुमचं बरोबर आहे. तुमचं बरोबर आहे, पण मी बी काही करू नाही शकत ना. मी बी काही करू नाही शकत, मी बी मजबूर आहो. मला ऑफिसमधून जसं सांगतात तसं करावं लागते बा. यायचं नाव होतं म्हणून मी वसुली करायला आलेलं आहे. यायले म्हणा भरून द्या म्हणा बा पैसे. जास्त नका भरू, आता काही जास्त नाही आहे म्हणा. 8,000 रुपये आहे, तर व्याज राहू द्या म्हणा आणि फक्त 4,000 रुपये भरून द्या, मग 4 भरून द्या म्हणा यायले.
पण भाऊ, तिनं उचललाच नव्हता ना तो गट.
नाही नाही बाप्पा भाऊ, चार बी नाही भरू शकत मी, पैसे भरूच नाही शकत.
तिनं दुसऱ्याला उचलून दिला होता ना, दुसऱ्याला उचलून दिला होता तिनं गट.
माहीत तर आहेच नाही ना, माईवाली हेच नाही आहे पैसे भरायची, मी भरूच नाही शकत, पैसे नाही भरू शकत बा मी. हां, मीच तर किती गरीब आहो पहिलेच, आणि मी कुठून भरू बा, माझ्याच तर खायची सोय नाही आहे.
भाऊ, ते म्हणत आहे ना की तिनं नाही घेतले म्हणून. हां, तिनं गट नव्हता उचलला, तिनं दुसऱ्या बाईले तिच्या नावावर गट उचलून दिला होता. हां, त्या बाईले म्हणा ना तुम्ही, इले कायले काही म्हणू राहिले?
हा बा बाई, गट ज्याच्या नावावर आहे आम्ही त्यालेच पैसे मागू ना. कमलाबाईच्या नावानं गट आहे तर आम्ही कमलाबाईलाच पैसे मागू ना. आम्ही दुसऱ्या बाईला कसं काय मागू? त्या बाईचा नंबर नाही, काही नाही, आम्ही त्या बाईला पाहिलेलं नाही, काही नाही. कमलाबाईचं आहे बा सर कागदपत्र, तर आम्ही त्याच्याच नावावर गट दिलेला आहे. आम्हाला काय माहित आहे ना कोणाला उचलून दिला, कोणाला पैसे दिले, कोणा घेतले. आम्हाला कमलाबाईच्या नावानं दिला आम्ही ना गट, तर आम्ही कमलाबाईलाच पैसे मागू राहिलो बा. हा, आमची काय गलती आहे त्याच्यातनी?
हो भाऊ, तुमचं बरोबर आहे, पण त्या बाईची परिस्थिती बी पाहा ना तुम्ही. हा, एवढ्या उशिरानं कायले आले तुम्ही? हां, आता गट उचलून किती वर्ष झाले आणि इतक्या वर्षानं आले जी तुम्ही? हां, एवढ्या वर्षानं आले.
हो, आतापर्यंत ऑफिसने इन्क्वायरी नव्हती केली, आता इन्क्वायरी काढलेली आहे ऑफिसनं. तर हे ज्याचे ज्याचे बाकी आहे पैसे भरायचे त्याचे त्याचे नाव काढले, तर आम्हाला ऑफिसमधून यायचे यायचे नाव भेटले, तर म्हणून आम्हाला या लागलं बा वसुलीसाठी. भरून द्या म्हणा, व्याज राहू द्या. तसे त्याचे 8,000 बनतात व्याजासकट, तर व्याज राहू द्या म्हणा आणि 4,000च देऊन द्या म्हणा.
नाही भाऊ, मी 4000 कुठून देऊ तुमचे, कुठून देऊ? आ, मा घरी खायची सोय नाही आहे बाप्पा, तुमचे 4000 कुठून देईन मी? गरीब बाई आहो मी. हां, कुठून देऊ तुमचे पैसे?
कमला, भिऊ नको, भिऊ नको, तू शांत बस. मी बोलू राहिली ना, बोलू राहिली ना मी, तू शांत बस. कमला, तुझ्याजवळ त्या बाईचा नंबर गिंबर आहे का? हां, नंबर आहे का ताजवळ?
हो शांताबाई, नंबर आहे माझ्याजवळ, नंबर आहे, थांब मी नंबर देतो.
हॅलो, विमलाबाई, विमलाबाई बोलते का?
हो, मी विमलाबाईच बोलतो.
तुम्हाला कमलानं गट उचलून दिला होता ना तिच्या नावावर 20,000चा?
हो हो, 20,000चा तू उचलून दिला होता, पण त्याला लय वर्ष झाले.
त्या गटमधले म्हणते तुम्ही ना 4000 रुपये भरलेच नव्हते म्हणते गटाचे. नाही नाही बाप्पा, मी तर पुरे पैसे भरले होते. हां, एक बी किस्त नव्हती राहिली, पुरे एक न एक रुपया दिला होता मी ना. पण ते गटाचे साहेब तर आलेले आहेत, ते तर म्हणे की तुमच्या इकडे 4000 रुपये राहिले म्हणे गटाचे. हां हां, काही बोलत असेल तो साहेब, मला काय माहीत. हां, मी पुरे भरले होते बाप्पा, मी तर पुरे भरले होते, मी नाही देणार पैसे. पण तो साहेब तर कमलाले बोलत आहे ना, म्हणते तुमच्या नावावर गट आहे तर ते किस्त नाही भरेल म्हणते, तर तुम्ही भरा म्हणते. कमलाले भरायला लावताय, गरीब आहे ते कमला बिचारी, कुठून भरीन बरं? तुम्ही भरून द्या ना 4000 रुपये, काय उरायला? नाही नाही, पण मी ना भरले ना, हां, मी ना भरले ना पुरे पैसे, तर मी काहून भरू, मी कायला भरू? हा पा बाई, त्या साहेबाजवळ पुरं कम्प्युटरमध्ये पुरा तुमचा डाटा आहे, कोण कोण किती भरले काय भरले पुरं माहिती आहे त्याले. हां, तुम्ही खोट्या नका बोलू. नोटबंदीच्या ना तुम्ही ना भरले नव्हते म्हणे, पैसे नव्हते लोकांजवळ म्हणून गट राहून गेला होता, तर ते राहूनच गेले म्हणे, तर कोण भरलेच नाही म्हणे. आता ज्यांना ज्यांना भरले नाही आता पुरे जळून वसुली चालू आहे म्हणे, सराईपासून पैसे घेणार आहेत आता ते. घ्या म्हणा, कोणापासून घ्यायचे आहे नाही घ्यायचे आहे, पण मी ना पुरे भरले, मला एवढं माहीत आहे. हा पा ताई, मला बार बार फोन करून तुम्ही परेशान नका करू, मी ना पुरे पैसे भरले होते, आता फोन नका करू मला, मी आता पैसे भरणार नाही आहे, मी ना तेव्हा पुरे पैसे भरले होते. भाऊ, ते बाई तर म्हणत आहे की मी ना पुरे पैसे भरले होते म्हणे, हां, एक बी किस्त नव्हती राहिली म्हणे, पुरा किस्ता भरल्या म्हणे मी ना, अशी सांगत होती बा ते बाई.
हपा ताई, आमच्याजवळ पुरा प्रूफ आहे म्हटलं, हं? पुरा प्रूफ आहे आमच्याजवळ की किती किस्त भरल्या कोण, काय भरलं काय नाही, पुरं प्रूफ आहे आमच्याजवळ. आम्ही तुम्हाला दाखवू बी शकतो. पुऱ्या किस्त नाही भरलेल्या आहे, चार किस्त राहिलेल्या आहे, चार किस्तीचे पैसे मला पाहिजे.
बाप्पा कांताबाई, आता मी कुठून पैसे भरीन वा, कुठून पैसे भरीन? हां, कुठून भरू मी आता पैसे? 4000 माझ्याजवळ तर एक रुपया बी नाही आहे, 4000 कुठून भरू मी आता? आता मी तर लय फसली बाप्पा, लय फसली मी. कुठून मी त्या बाईले मानावर गट उचलून दिला, कुठून नाही. कधी कोणाला काही घेऊन नाही द्यायला पुरत, कधी कोणाची मदत नाही करायला पुरत बाप्पा. आपणच फसतो मधामधी, आपणच फसतो.
नाही व कमला, सरच तसे नसतात, काही काहीच लोक असतात तसे. जाऊ दे, पाहू आता, मी देईन तुले 4000 रुपये, टेन्शन नको घेऊ तू. त्या बाईले पाहू आपण, त्या बाईले भेटू जाऊन, जर त्या बाईने नाही दिले तर मी देईन तुले, जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ.
पण कांताबाई, तू ये बी तर मला वापस द्यास लागेल ना 4000 दिल्यावर तू ना. हां, मी ना घेतले नाही, कोणाचे खाल्ले नाही, काही नाही, मी तर फालतू फसली ना, फालतू फसली मी.
आपण त्या बाईच्या घरी जाऊ ना, ते बाई कोणत्या गावची आहे पाहतो मी, पत्ता काढतो तिचा, मग तिच्या घरी जाऊ आपण पैसे घ्यायला. तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ तू.